नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
धामणगाव जवळील हडोळा वस्ती येथे दिनांक 6 रोजी सायंकाळी 10 वाजेच्या सुमारास विजेच्या गडगडाटासह आष्टी तालुक्यातील ग्रामीण भागात जोरदार पाऊस पडला. त्यातच वीज कोसळून धामणगाव येथील शेतकऱ्यांची एक गाय ठार झाली. यात शेतकऱ्यांचे 80,000 रुपयांचं नुकसान झालंय. ही घटना धामणगाव परिसरात संध्याकाळी 10 वाजेच्या सुमारास घडली. रात्रीच्या सुमारास धामणगावसह परिसरात सलग 3 तास जोरदार पाऊस झाला. हडोळा वस्ती या शिवारातील घटना घडल्यामुळे धामणगाव परिसरात वादळी वारा व विजेच्या गडगडाटसह रात्री जोरदार पाऊस झाला. धामणगाव परिसरात अजित अशोक बोराडे यांच्या घराजवळ बांधलेली जर्सी गायीच्या अंगावर वीज पडून गाय जागीच ठार झाली. शेतकऱ्याचं 80,000चं नुकसान झालंय. धामणगावचे तलाठी सुरवसे, पशुवैद्यकीय अधिकारी धोंडे यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करून नुकसानग्रस्त शेतकऱ्याला अविलंब नुकसान भरपाई मिळवून देण्याची ग्वाही दिली आहे. प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.